नमस्कार, स्वागत आहे तुमचं हर्षदास किचनमध्ये. तर आज मी दाखवणार आहे मस्त अशी घरची टिकणारी कोरडी शेंगदाणा चटणी. डब्यासाठी, पोळी भाजीसोबत आणि प्रवासासाठी खूपच उपयोगी अशी ही रेसिपी आहे. तर साहित्य बघूया. तर इथे मी घेतलेले आहे दोन वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी लसूण, एक चमचा तीळ, एक चमचा जिरे आणि चवीनुसार तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये मी शेंगदाणे घालते पूर्ण. तर सर्वच घालणार आहे मी एकदम, आणि ते अगदी मंद आचेवरती आपण हे भाजून घेणार आहोत. अगदी मंद आचेवरती आपल्याला हे सर्व शेंगदाणे भाजून घ्यायचेत. शेंगदाणे भाजताना गॅस मध्यम आचेवर ठेवा आणि शेंगदाणे सतत हलवत राहा, म्हणजे ते सारखे भाजले जातात. शेंगदाण्याची सालं थोडीशी फुगून हाताने चोळल्यावर सहज निघू लागली की समजायचं आपले शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत. आता हे शेंगदाणे थोडेसे थंड होतात तोपर्यंत आपण लसूण भाजून घेऊया. लसूणसुद्धा मस्त असा मंद आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचा. आता इथे लसूण भाजत आला आहे, तर त्याच लसणामध्ये मी जिरे घातलेले आहे एक चमचा, कारण लसण सॉरी जिरे भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे लसूण आणि जिरे सोबत भाजून घेतलेत. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यानंतर एक चमचा आपल्याला तीळसुद्धा भाजून घ्यायचे आहे. तीळ मी आधीच भाजलेले होते त्यामुळे मी भाजणार नाही. ते शेंगदाणेसुद्धा मस्त असे थंड झालेले आहे आणि मी हाताने चोळून त्याची सालंसुद्धा काढून घेतलेली आहे. पूर्ण सालं काढण्याची गरज नाही, अर्धी सालं काढली तरीसुद्धा चालेल, कारण साल थोडीशी राहिली तर चटणीला छान रंग येतो आणि चवही छान लागते. आता सर्व साहित्य मिक्सरमध्ये बसत नाही म्हणून मी अर्ध अर्ध करून वाटून घेत आहे. यामुळे मिक्सरमध्ये ताण येत नाही आणि चटणी मस्त अशी सारखी जाड जाडसर अशी वाटली जाते. तर सर्व भाजलेलं साहित्य आपल्याला अर्ध अर्ध करून वाटून घ्यायचं आहे एकत्र टाकून, आणि त्यामध्ये एक चमचा आपल्याला तेलसुद्धा घालायचं आहे वाटताना. तर थोडं थोडं तेल घालून सर्व साहित्य आपल्याला मिक्सर चालू बंद करत फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला ही चटणी जाडसर दिसत असेल, पण आता ही आपण दुसरी बॅच काढल्यानंतर परत एकदा सर्व एकजीव करून त्यामध्ये थोडंसं तेल घालून परत एकदा आपण मिक्सरला फिरवणार आहोत. तर ते फिरवताना जास्त वेळ आपण चालू ठेवणार नाही मिक्सर, फक्त एक वेळेस आपल्याला फिरवून घ्यायचं म्हणजे ते एकसारखं होईल. तेल खूप जास्त घालायचं नाही, फक्त चटणीला ओलसरपणा येईल इतकंच पुरेसं आहे. तर इथे सर्व चटणी आपली तयार झालेली आहे. तर यामध्ये आपण आता तेल घालून घेऊया. तर इथे दोन ते तीन चमचे मी तेल घालणार आहे आणि जर कमी पडलंच तर मी वाटताना एक चमचा वरून घालणार आहे. आता हे तेल सर्व यामध्ये मिक्स केल्यानंतर फक्त आपल्याला चटणी एकजीव होईल इतपत आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं. जास्त वेळ मिक्सर सुरू ठेवायचं नाही, फक्त एकदा आपल्याला फिरवायचं आहे.
आता आपली कोरडी ShengadanaChutney तयार झाली आहे. रंगसुद्धा छान आला आहे आणि टेक्स्चरही एकदम परफेक्ट आहे. चटणी पूर्ण थंड झाल्यावर कोरड्या काचेच्या किंवा स्टीलच्या डब्यात भरा. वापरताना नेहमी कोरडाच चमचा वापरा. अशा पद्धतीने ठेवली तर ही चटणी दहा ते पंधरा दिवस सहज टिकते. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हर्षदास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत धन्यवाद.